नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 यामधील प्रकरण 5वी निर्देशक भूमिती याचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण सराव संच 5.2 यामधील उदाहरणे अभ्यासणार आहोत. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. यामध्ये पहिलं उदाहरण बघा. जर पी बिंदू हा ए -1 आणि 7 आणि बी व 4 -3 यांना जोडणाऱ्या रेषाखंडाचे 2:3 या गुणोत्तरात विभाजन करत असेल तर पी बिंदूचे निर्देशक काढा. म्हणजे आता आपल्याला त्यांनी उदाहरणामध्ये ए आणि बी बिंदूचे निर्देशक दिलेले आहेत आणि पी बिंदू काय आहे, त्या ए आणि बी या रेषेला तो काय करतो, 2:3 या गुणोत्तरात विभाजन करतो. म्हणून आता पी बिंदूचे निर्देशक काढायला सांगितले. तर आपण काय करणार आहोत, इथे रेषाखंडाच्या विभाजनाचे सूत्र वापरणार आहोत आणि त्यानुसार हे उदाहरण सोडवणार आहोत. तर आपण ही सूत्र घेतलेली आहेत, इथे हे उदाहरण सोडवलेलं आहे बघा. मग हे उदाहरण सोडवल्यावर आपल्याला पी या बिंदूचे निर्देशक मिळालेले आहेत 1 आणि 3. उदाहरण क्रमांक 2 बघा. खालील प्रत्येक उदाहरणात रेख पी क्यूचे एस बी या गुणोत्तरात विभाजन करणाऱ्या ए या बिंदूचे निर्देशक काढा. मग आता पी आणि क्यूचे निर्देशक दिलेले आहेत, ते ए एस एस बी किती आहे, 2:1. मग आपण आता काय करायचं आहे, तर पी -3 7 दिले म्हणजे x1 y1 आपण मांडू त्याच्यामध्ये, आणि क्यूचं 1 -4 दिले म्हणजे x2 y2 आहे, x1 y1 मांडलं, इथे हे मांडलेलं आहे. तसेच एस बी किती आहे, 2:1. मग आता इथे रेषाखंडाच्या विभाजनाचे सूत्र वापरलेलं आहे, हे इथे सूत्र आहे, त्यामध्ये ह्या सगळ्या किमती आपण ठेवलेल्या आहे. त्यानुसार इथे आपल्याला उदाहरण सोडवल्यावर ए या बिंदूचे निर्देशक -1/3 आणि -1/3 हे एवढे मिळालेले आहेत. आता इथे बघा, हा प्रश्न क्रमांक 2 मधला उपप्रश्न दुसरा आहे. पीचे निर्देशक -2 -5, क्यूचे निर्देशक 4 आणि 3, एबीस 3:4. हे आपण उदाहरण सोडवलेलं आहे. त्यानुसार आपल्याला या बिंदूचे निर्देशक -4/7 -11/7 हे मिळालेले आहेत. इथे मी जास्त काही तुम्हाला एक्सप्लेन करत नाही आहे, कारण हे अगदीच सोपं आहे की सूत्रामध्ये किमती ठेवून उदाहरणं या उत्तरं काढायची आहेत. प्रश्न क्रमांक 2 मधला हा उपप्रश्न तिसरा बघा काय आहे तो. पीचे 2 6 निर्देशक, क्यूचे -4 1 निर्देशक, एस बी बरोबर 1:2. उदाहरण सोडवल्यावर आपल्याला ए या बिंदूचे निर्देशक 0 13/3 हे मिळतात. प्रश्न क्रमांक 3 बघा.
प्रश्न क्रमांक 4, प्रश्न क्रमांक 5, प्रश्न क्रमांक 6, प्रश्न क्रमांक 7मध्ये 3 उपप्रश्न आहेत. प्रश्न क्रमांक 8, प्रश्न क्रमांक 9, क्रमांक 10 बघा. प्रश्न क्रमांक 11, प्रश्न क्रमांक 12.